माझ्या ब्लॉगमध्ये सर्वांना नमस्कार. आज आपण लाल भोपळ्याचे घारगे म्हणजेच गोडाच्या पुऱ्या बनवणार आहोत. काही जणांना लाल भोपळ्याची भाजी आवडत नाही. अशा वेळेला आपण ह्या गोडाच्या पुऱ्या केल्या तर त्या सगळ्यांनाच आवडतात आणि ह्या पुऱ्या साजूक तुपाबरोबर तर अतिशय मस्त लागतात. चला आपण बनवायला घेऊया. लाल भोपळ्याचे घारगे करण्याकरता आपण आता काय काय साहित्य घेतलंय ते पाहूया. हा पाव किलो लाल भोपळा आहे, त्याच्या मी फोडी करून घेतलेले आहे. हा आता आपण शिजवून घेणार आहोत. हा गूळ आहे, हा गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता. हे तांदळाचं पीठ आहे एक वाटी, हे दोन वाट्या कणिक आहे, ही वेलची पावडर आहे आणि हे थोडंसं मीठ आहे. गोड पदार्थाला आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. आता आपण हा लाल भोपळा शिजवून घेणार आहोत कुकरमध्ये आणि मग त्याच्यात गूळ मिक्स करून आणि नंतर ही दोन्ही पीठं घालून आणि मग वेलची पावडर घालून घट्ट गोळा तयार करून घेणार आहोत. आपण हा लाल भोपळा शिजवून घेतलेला होता आणि त्यात कणिक, तांदळाचं पीठ आणि गूळ मिक्स केला आणि त्याचा असा घट्ट गोळा बनवला आहे. त्यात आपल्या आवडीनुसार वेलची पावडर पण घातलेली आहे. आता आपण घारगे करायला घेऊया. हा गोळा घेतलाय मी, किंचित पुसटसर असं पीठ लावूया, फार नाही लावायचं कारण गोळा आपण घट्ट मळून घेतलाय. अगदी पातळ नाही ह्या पुऱ्या ठेवायच्या, या थोड्याशा जाडसर, म्हणजे मग त्या कशा मऊ राहतात ना. आता आपण ह्या वाटीनी पाडायला घेऊया, म्हणजे सारख्या येतील त्या.
आता आपण या वाटीने पाडून घेतल्या आहेत. आता आपण पुऱ्या काढून घेऊया. आता आपण परत हा गोळा लाटून घेऊया आणि कुठला पण गोळा आहेच नाही, अशा आपण सगळ्या पुऱ्या करून घेऊया. कढईत आता तेल गरम करायला ठेवलं आहे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवली आहे मी. तळून घेऊया. थोड्याशा लालसर अशा आपण काढून घेऊया पुऱ्या. आता आपले गोडाचे घारगे तयार झाले आहे. आता आपण साजूक तुपाबरोबर खायला घेऊया. लाल भोपळ्यांच्या गारग्यांचा रेसिपीचा व्हिडिओ आवडल्यास त्याला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.